ही इथं समोर आहे मी समोर समोर इथं इथं इकडं इकडं. गुंटेवारीची खरेदी ही कधीपासून बंद आहे? किती सालापासून बंद आहे?
हार याच्यापेक्षा कमी क्षेत्राचा जर तुकडा पडलेला असेल तर तो तुकडेबंदी कायद्याचा भंग होईल.
हा. आमचे गावचे Talathi मोराळे साहेब यांनी अवैधरित्या अवैधरित्या दोन दोन गुंठ्याच्या खरेदी दिले- दिलेल्या आहेत तिथं. आणि अशाच एका प्रकरणामध्ये विदर्भातला एक Talathi बडतर्फ करण्यात आलेला आहे. केलं का? एकट्यानेच फक्त तलाठ्यांनी महाराष्ट्रातल्या एवढ्यांनीच अं, गुंठेवारीची खरेदी करायच्या करायच्या? तुम्ही परवानगी कस काय दिली त्या खरेदीला आणि तिथं नाव ओढलं कस काय गेलं? हे अवैध आहे. पूर्ण अवैध आहे.
याच्यावर उत्तर द्या मोराळे भाऊ.
निरुत्तर आहेत साहेब ते त्यांच्याकडे बिलकुल उत्तर नाहीये.
बर तुमच्याकडे माहिती आहे आता? तुम्ही
बघा मी प्राण साहेबांना विनंती करतो अतिशय चुकीचा विषय आहे हा.
आणि विदर्भात घडलेला आहे दादा.
आणि आणि
आणि ह्यांच्यावरती ऍक्शन घेणं गरजेचं ना अशा अधिकारी बडतर्फ केले पाहिजेत.
पोट तिडकीने पकाशेर इथं ते विषय मांडतायत. मी प्राण साहेबांना विनंती करतो की पुढच्या आठवडाभरात पका भाऊंना तिथं बोलवावं.
हॅलो हॅलो
त्यांच्याकडे पूर्ण माहिती मागून घ्या.
आणि याच्यात याच्यात प्राण साहेब हा अधिकारी जर चुकीचा असेल जो आता इथं दिसतोय तर त्याला या तालुक्यात तुम्ही ठेवू नका त्या विभागात सुद्धा ठेवू नका. याच्यावर त्या ठिकाणी तुम्हाला ऍक्शन घ्यावी लागेल जर एली इलिगली काय केलं असेल तर.
येस
मी समजतो तहसीलचे विषय आपण आता संपलेले आहेत.
नाही नाही दादा एक एक विषय.
ज्यांना बोलायची संधी मिळाली नाही
हॅलो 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 ऐका
झालो दादा.
हॅलो
दादा
हा, दादा म्हणजे मोराळे भाऊसाहेब जे कुठं असतील त्यांनी स्टेजकडे या मोराळे साहेब.
हॅलो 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 हॅलो.
हॅलो
दादा विषय असा आहे की मी प्र- हा, प्रांत साहेबांना विचारू इच्छितो की प्रांत साहेब गुंटेवारीची खरेदी ही इथं समोर आहे मी समोर समोर इथं इथं इकडं इकडं.
खडे सांगा.
गुंटेवारीची खरेदी ही कधीपासून बंद आहे? किती सालापासून बंद आहे?
गुंठेवारी म्हणजे तुम्ही जो ठरवून दिलेला मुद्दा आहे जे क्षेत्र आहे त्याच्यापेक्षा कमी क्षेत्राची खरेदी विक्री होऊ शकत नाही.
हो. हो. हा.
होऊ शकते प्रायर परमिशन टू प्रांत आहे.
कुठं?
प्रांतांच्या परमिशन शिव घेऊन तशा प्रकारची परमिशन होऊ शकते.
होऊ शकते खरेदी होऊ शकते.
होऊ शकते. बरोबर. परंतु हां परंतु ज्या ठिकाणी जिरायत क्षेत्र आहे त्या ठिकाणी विसार ज्या ठिकाणी बागायत क्षेत्र आहे त्या ठिकाणी दहार याच्यापेक्षा कमी क्षेत्राचा जर तुकडा पडलेला असेल तर तो तुकडेबंदी कायद्याचा भंग होईल.
गुंठ्याची खरेदी. हा. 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 वीस वीस गुंठ्याचं क्षेत्र असताना हे आमचे गावचे Talathi मोराळे साहेब यांनी अवैधरित्या अवैधरित्या दोन दोन गुंठ्याच्या खरेदी दिले- दिलेल्या आहेत तिथं. आणि अशाच एका प्रकरणामध्ये विदर्भातला एक Talathi बडतर्फ करण्यात आलेला आहे. ह्यांची पूर्ण चौकशी केली जावी ह्या तलाट्यांची मोराळ्यांची की कोणत्या आधा- आधारे तिथं खरेदी दिलेल्या आहेत.
तुम्ही कोणत्या गावाचं म्हटले?
मा- मी खर्डा गावचा रहिवासी प्रकाश गोलेकर माझं नाव आहे.
रामकृष्ण दशरथ गोलेकर यांच्या नावावर आग साडेदहा एकरचं क्षेत्र आहे आणि ह्यांच्या ह्यांच्या खरेदीमुळे माझ्या रस्त्याचा अं, रस्ता राणा जायचा रस्ता पूर्ण बंद आहे.
नाही कोराळे कोराळे आहेत का? थांब, पकाशेठ थांबा. कोराळे भाऊ आहेत का?
ह्या मोराळे साहेबांनी कोणत्या अ, अधिकार अधिकारातून
हॅलो
मी मी दादा एक प्रश्न विचारू इच्छि- इच्छितो की काय विशेष अधिकार दिले का तुम्ही ह्या तलाट्यांना एका महाराष्ट्रातल्या?
त्या अधिकाऱ्यावर कारवाई झालेली आहे.
हा? तो त्याची पूर्ण चौकशी करून पूर्ण खरेद्या बोगस आहेत त्या खरेद्या कॅन्सल करण्यात याव्यात.
तुम्ही करेक्ट करेक्ट आता याच्यामध्ये मी
आणि जर का ते ह्यात जर का गुन्हेगार असतील तर त्यांना बडतर्फ करण्यात यावं, अन्यथा मी तुमच्या विरोधात कायदेशीररित्या कोर्टात मी तुम्हाला खेचलं जा- हे करेल.
याच्यामध्ये अ, तुमचं नाव काय म्हटलं?
मोर मो-
प्रकाश रामकृष्ण गोलेकर माझ्या वडिलांच्या नावावर शेती रामकृष्ण दशरथ गोलेकर.
हॅलो. ओके खरडे.
आणि त्यांनी वीस गुंठे क्षेत्र जे भाकरेंना दिलं होतं, भाकरे, आणि तो त्यांचा त्यांचा आणि आमचा जर का कोर्टातला वाद चालू असेल तर ह्यांनी ते वीस गुंठे क्षेत्र आहे का परस्पर दोन दोन गुंठेच्या खरेदी दिलेल्या आहेत दुसऱ्यांना.
नाही, मला एक हॅलो हॅलो
ह्या- ह्यात जर का प्रांताची परवानगी असेल, तुमच्या इतरांची लिगली जर का काय असेल तर माझं काय दादा विरोध नाहीये, पण हे पूर्ण अनलिगली केलेलं आहे. आणि ह्यांचा बसण्याचा उठण्याचं ठिकाण सुद्धा ऑफिस नसून प्रत्येक खर्ड्यातील नागरिकांना माहिती आहे की हे कुठं असतात ते.
मोर मोराळे ओ पका पकाचे अधिकारी आलेत का ते?
आलेत ना, दिसले होते ना मला आता.
मोराळे आहे का? मोराळे? हॅलो.
मोराळे अधिकारी आहेत का?
आहे का मोराळे विकास मोराळे
कोणत्या अधिकाराच्या मला एक यांनी सांगावे की कोणत्या अधिकारात खरेदी केल्यात.
सर्वांनी खाली बसायचंय.
त्याला त्यांना हे द्या माईक द्या त्यांना
त्यांना माईक द्या माईक द्या माईक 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 द्या
हॅलो
आज तुमच्याकडेच माईक आहे त्यांना त्या अधिकाऱ्याला उत्तर पाहिजे
सिस्टमचा सांगा मोराळे अं, यांचा जो विषय आहे त्याच्या अनुषंगाने.
भाकरे यांच्याकडनं तुम्ही जी इतरांना जी खरेदी दिलेली आहे तुमच्या कार्यकाळात खरड्यामध्ये तर तो- त्या खरेद्या कशा दिलेल्या आहेत, कोणत्या आधारे दिलेल्या आहेत? शासनाचा निर्णय गुंठेवारी खरेदी ह्या बंद असताना तुम्ही एकट्याने कसं काय, तुम्हाला एकट्याने शासनाने त्यावर नि- नियोजन केलं का की एकट्यानेच फक्त तलाठ्याने महाराष्ट्रातल्या एवढ्यांनीच अं, गुंठेवारीची खरेदी करायच्या करायच्या तुम्ही परवानगी कसं काय दिली त्या खरेदीला आणि तिथं नाव ओढलं कसं काय गेलं? हे अवैध आहे पूर्ण अवैध आहे.
याच्यावर उत्तर द्या मोराळे भाऊ.
निरुत्तर आहेत साहेब ते, त्यांच्याकडे बिलकुल उत्तर नाहीये.
बर अं, तुमच्याकडे माहिती आहे आता? तुम्ही अं, याच्या आधी अर्ज दिलाय का? अर्ज दिलाय?
मी आज प्रश्न उपस्थित केला आहे आणि मी त्यांना कोर्टात खेचणार आहे.
ओके ओके तो तो नाही विषय त्याच्यामध्ये.
पकाशेठ या व्यक्तीला तो विषय माहितीये का मग तुम्हाला तो विषय माहिती असताना जर पोट तिडकीने एखादा मुद्दा इथं एखादा ग्रामस्थ जर मांडत असेल तुम्ही शांत का बसलेला आहात याच्यावर तुम्हाला उत्तर नाही का?
हो पूर्ण ह्यांच्या ह्यांच्या संमतीने झालेला आहे. हा?
याला माईक द्या ना दुसरं कोणाला तरी.
दुसरा माईक देऊ त्यांना.
हॅलो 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 त्यांचा त्यां त्यां खरेद्या कोणाच्या मी खरेद्या काय दिलेलं नाही मी कोणाच्या नेमकं त्यांचा मुद्दा माझ्या लक्षात आहे ना काय आहे ते.
अहो ते माईक द्या ना उत्तर.
दादा त्यांना पूर्ण माहिती आहे. माझी जमीन ते माझे मित्र सुद्धा आहेत. माझी जमीन सुद्धा त्यांना माहिती आहे आणि त्यांनी हे पूर्ण भाकरे मार्फत आणि आमचातला व्यवहार जो कोर्टात चालू असताना सुद्धा वीस गुंठ्याचं क्षेत्र माझा पूर्ण रस्ता ब्लॉक केलेला आहे ह्यांनी दुसऱ्याला खरेदी देऊन.
नाही हे बघा मी प्राण साहेबांना विनंती करतो अतिशय चुकीचा विषय आहे हा.
आणि विदर्भात घडलेला आहे दादा.
आणि आणि
आणि ह्यांच्यावरती ऍक्शन घेणं गरजेचं ना अशा अधिकारी बडतर्फ केले पाहिजेत.
पोट तिडकीने प्रकाशन इथं ते विषय मांडतायत. मी प्राण साहेबांना विनंती करतो की पुढच्या आठवडाभरात पका भाऊंना तिथं बोलवावं.
हॅलो हॅलो
त्यांच्याकडे पूर्ण माहिती मागून घ्या.
आणि याच्यात याच्यात प्राण साहेब हा अधिकारी जर चुकीचा असेल जो आत्ता इथं दिसतोय तर त्याला या तालुक्यात तुम्ही ठेवू नका त्या विभागात सुद्धा ठेवू नका. याच्यावर त्या ठिकाणी तुम्हाला ऍक्शन घ्यावी लागेल जर एली इलिगली काय केलं असेल तर.
आ- आणि दादा ड्युटीला किती दिवस असतात आठवड्यात तिथं?
येस सर येस नाही मी अ, माननीय आमदार महोदयांनी जी सूचना
अ बघ.
आणि अ, एक विषय एक एकच जास्त विषय दादा नंतर संपला.
ऐका ऐका
इथला विषय आहे हे प्रकाश माने म्हणून आहेत आमच्या खर्ड्या गावचे. त्यांचे आई वडील वारलेले आहेत. त्यांच्या वडिलांच्या नावावरती जमीन आहे. त्यांना म- बहीण नाही भाऊ नाही काही नाही काही नाही. आणि Talathi कार्यकाळ अ, आमचे आमचे बंधू विजय सेगोलेकर ते प्रांत मॅडम होते अगोदर मॅडमच होते ना.
नाही नाही काय बोलू?
त्यावेळेस पासनं सात ते आठ हेल्पर झालेत. त्यांच्या नावावर जमीन का होत नाहीये? जर का विचारायला गेलं तर तिथं सांगितलं जातं की इथं तहसील येऊन पडलेलं आहे.
hello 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 hello
ठीक आहे मी अ, मंगळवारी
प्रकाश उमराव माने यांचा पण विषय लक्षात घ्या आणि त्या Talathi तहसील कार्यालयात आला त्वरित ही करा.
तुम्ही नाही नाही मंगळवारी तुम्ही प्राण साहेबांना त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन भेटा. त्याच्यात तुम्ही विजय भाऊंना पण घेऊन जा आणि ते माने जो आहेत त्यांना पण घेऊन जा.
ठीक आहे ठीक आहे ओके.
आणि सोबत काही कागद असेल तर ते पण आणा. हॅलो.
कागद घेऊन जावा पकाशेठ.
हॅलो.